Good morning. काय काय होते साई आले चहाला दादू? तू पटकन घेत पण नाही ना. हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी ब्लॉगला स्टार्ट केलेला आहे. कस काय फुटत नाही?
येडे.
दे इकडे, मी फोडते.
त्याला काय
काय गरज आहे?
मम्मीने असंच फोडले.
आता फुटलाय, खा गपचूप.
आता काय मी असं खाऊ?
खा. आणि काय ना, अहोचा आज बड्डे, तर आहो गेलेत गावाकड. तर आशू म्हटलंय की मला आहोला व्हिडिओ कॉलवर बोलायचं आहे. तर म्हटलं चला त्यांना आपण व्हिडिओ कॉलवर विश करू. मी सकाळी त्यांना विश केलं होतं आणि यांनी पण केलं होतं. तर ते निघले तिकडे, येतील आता संध्याकाळ 4-5 वाजेपर्यंत येतील. ते संध्याकाळी बड्डे सेलिब्रेशन करण्यासाठी पोहोचतील आपल्याजवळ. तर छोटंसं सेलिब्रेशन करणारच, कारण मुलांचा खूप नाद आहे म्हणून. तर म्हटलं चला आपण त्यांना व्हिडिओ कॉलवर बोलू. एकदा म्हणा अजून एकदा हॅपी बर्थडे म्हणा अजून एकदा.
Happy birthday.
तू म्हण.
पप्पा, हॅपी बर्थडे.
चहा बिस्किट चालू, चाय बिस्किट.
चाय बिस्किट.
कुठं तर <laughs> रस्त्याने चालतात हे माहिती.
हे पप्पाची गाडी.
हा हा, मीनाक्षी आली, मीनाक्षी.
अंकल, तुम्ही विश करा.
इकडून येऊन म्हणा की म्हणलं.
मी कुठून दिसते? मी तर दिसते की.
आणि तुम्ही स्वतःचाच फोटो ठेवला स्टेटसला हॅपी बर्थडे. आव आव, मला लक्षात रात्री ठेवायचं होतं ना, तर ते मी म्हणजे 12 वाजता ठेवून तशीच झोपले आणि सकाळी लेट उठले. तुमचा मोबाईल वाजल्यावर उठले मी. हां दादा, तुम्ही उडवून टाका आणि मी टाकलेला स्क्रीनशॉट टाका thank you म्हणून. ते वेगळं वाटतं तुम्ही टाकला ते. बट हा आहोचा बड्डे होता आणि आहो गेले ते गावाकडे. तर ते गावाकडून आले तर बघा आराम चालू. तर आराम चाललेला आहे. काही त्यांचा इंटरेस्ट नाही आहे जास्त काय बड्डे वगैरे बनवायचा, पण मुलांचं चाललं आहे बनवायचं बनवायचा म्हणून. मुलं म्हणले जेवायला काय बनवायचं, म्हणून म्हटलं चला त्यांच्यासाठी आपण मिसळपाव बनवू आणि म्हटलं केक पण आणू, कारण कसं आहे आपलं हो असं काही पण मुलांसाठी करावं लागतं. त्यांचं सकाळपासून चाललं आहे पप्पा कधी येतात, पप्पा कधी येतात. ते गावाकडे गेले होते, तर आता ते आले तर आता 7 वाजले, तर म्हणजे ते 5 वाजता आले तर चहा पाणी करून आराम चालला गावाकडं. आणि परत नाही का ते गेले होते बाईकवर, त्याच्यामध्ये जास्त थकले. तर आता काय जास्त हे नाही आहे, म्हणून म्हटलं मुलांसाठी आपण करू सेलिब्रेशन छोटंसं. तर केक वगैरे आणणार आहोत आणि छोटंसं सेलिब्रेशन करणार आहोत. वरती आहे की बाद झालं ना खेळायचं आता?
हा, आलो. आम्ही घरी चाललो.
कुठं घरी?
आणि त्यांना सांगतोय हो, आम्ही घरी चाललोय.
हा या या. तिखट नाही रे बाबा, जिजू बाप्पा खाणारच नाही तिखट म्हणलं की.
खिशात पैसेच नाही.
तुमच्या खिशात पैसे होय? माझेच असून द्या इकडं.
पैसे काढलेत म्हणून फायदा झाला. किती काढले ना?
किती काढले?
300.
हां बघ कसा कलर दिसतोय, काळा कलर दिसला पाहिजे भाजीचा
हम्म.
तिखटामुळे.
काय होत नाहीत म्हणजे मला ते मसाले वेगळेच वाटतं काय.
अहो नाही, आपलं तिखटाचं प्रमाण कमी ना, किती टाकायचं काळा मसाला त्याच्यात.
पिंकी माझी बायको आहे ना?
हा राणी आहे ती आमची, माझी सून आहे ती.
हा, माझी बहीण आहे ना. माझी बहीणच म्हणजे माझी बायको आहे माझी.
तुझी बहीण वहिनी आहे तुझी. हा याची बायको आहे.
माझी बहीण बहीण बहीण. वहिनी माझी दीदीची कोण आहे?
दीदीची बहीण आहे.
दीदीची बहीण, माझी बहीण आहे.
मीनाक्षी बहीण आहे तुमची ती.
ही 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 तुझी बहीण,
छोटी बहीण आहे माझी.
हा ही बहीण आहे.
ही तुझी बहीण आहे. हाय, थांब, तिला हाय कर, हाय कर, हाय
किती क्यूट क्यूट दिसते.
ही हाय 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 हाय.
भाजी आणली तर त्या भाजीपेक्षा एवढा कचराच निघतो एक्स्ट्रा. भाज्या निघतात एवढ्या एवढल्या आणि कचऱ्याची डस्टबिन एकदम एका दिवशी गच्च होती.
फुगे फुगे काय मग फुगे आणणार सांग कर.
फुगे का लहान बाळाचा बड्डे का?
हा हा
होय,
तुझ्या बर्थडेला किती छान केलं दीदी फुग्याचं वगैरे.
हा
लहान बाळाचा बड्डे
हा
तुझा?
हा. मम्मी, तू साडी घालणार आहे ना?
साडी नाही बाळा, मी ड्रेसच घालणार आहे आता.
मी काय घालू? चल मी आता सांग ना मी आता काय घालू?
तू माझी साडी घाल ना.
मी
घाल की माझी साडी घाल.
साडी घालून काय करू?
तुला काय घालायचं आहे? लगेच चेंजिंग बी. ए अरे काय आहे?
कोणाचं आणि मेकअप कोणाचं चाललंय?
माझं.
तुझं? हो का? बस झालं ना आता, किती वास सोडलाय परफ्यूमचा.
ठीक आहे, चल. आता काय लावू मी?
आता काय लावायचंय?
हे लावू का?
काय?
पावडर.
हा लावा. किती ग नटावं वाटतं.
माझ्या पप्पाचा बर्थडे.
तुझ्या पप्पाचा बर्थडे आणि तू मम्माचा पावडर लावतो?
हा.
हो का? इकडे बघ.
पुढे घडी.
अरे बापरे, अरे बापरे. काय आहे? ए नको, मी लावते नंतर तुला गंध. पप्पा सोबत लावते, पप्पा सोबत लावते तुला. राव, तू नको लावू.
लावतो ना.
अरे नको, मी लावते ना नंतर ओल्लं करून.
नको आ.
अरे आशू, खराब होईल तुझं डोकं, लाल हो लाल होईल सगळं. आ?
आपण दोघंच आहोत, दीदी नाही, दोघीच होतो.
हा.
मम्मी काय?
हा.
ड्रेस घालायला.
हा ग.
व्हाईट.
घाला घाला.
अयो.
बाई, बघ बघ बघ, मी तुला बोलले ना मी लावते म्हणून.
का?
इकडे बघ.
लावा. आता लाव ना.
अरे काय तू.
प्लीज. आ, लाव ना. हे काय नाही दीदी, पहिले शब्द काय?
मी ह्याच्यात व्हिडिओ काढून.
हा, तुम्ही व्हिडिओ काढ.
आमच्या आईचा बड्डे होता असं.
हा, आमच्या आबाचा आज बर्थडे होता. आमच्या हा प्रवास करून आले होते, पण तरी आम्ही फोर्स करून त्यांना म्हटलो नाही केक काढतात. द्यायचा नाही.
नाही नाही.
इकडे बघा.
देऊ का? सांगा.
हा.
का बालशाही?
हो वहिनी, इकडे बघा.
गाजर.
ए, ते गॉगल काढ तसा. वहिनी, तसा गॉगल काढा.
बाळा, नंतर लाव.
हा, तसं ठेव. आणि हा स्माईल कर, चल. ए दीदी, तू पण. दीदी असं तोट्या उभं राहते. मी ना बाई, इकडे बघा.
काही म्हणतो.
थोडं जवळ.
हा ना.
हा, हसा. थांबा, मी चुकीचं उभं राहिलो वाटतं, सरळ उभं राहिलो.
मामी आता चाल.
हो वहिनी, आता चालू झाला काय हो?
मामी चाला तुम्ही. त्याचा सरक एक मिनिट.
तुला एक मिनिट इकडे.
म्हणजे व्हिडिओ चालू ठेवू काय?
मामी, दोन तुकडे करा व्यवस्थित.
दोन कसे?
थांब.
नाही, लावले मग करणं.
हा, लावलं ना.
हा, लावते मी, तुम्ही तर घ्या हातात.
व्हिडिओ काढ. घ्या मामा आता. थांबा.
तुम्ही नका खाऊ, मला चारा ना.
बाई मामा झाला ना बाई, चुकलं नाही मामा तुमचं.
चुकलं.
तिकडे बघ ना.
पहिले केक खात्यात त्या.
निघला का?
दादा लय क्लॅरिटी बाबा.
बस.
त्यांना चारा, ते नका.
सांडशी. चला.
पुढच्या वेळेस पार्सल.
बाई धणे ते बाहेर.
त्याला काही ध्यान येते.